नमस्कार, चला तर मग आज आपण सकाळच्या नाश्त्याला किंवा सायंकाळच्या वेळी चहासोबत खाण्यासाठी काहीतरी कुरकुरीत हवं असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर एका कटोऱ्यात मी टाकून घेतलेले एक वाटी चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ आणि यात आता आपण पाणी घालून घेणार आहोत. तर आवश्यकतेनुसार कमी जास्त कमी जास्त करून पाणी घालायचे. तर मला साधारणतः इथे 2 वाटी पाणी लागलेलं आहे आणि हे आपल्याला बॅटर जास्त घट्ट करायचं नाही, असं पातळ ठेवायचं आहे. तर पहा, आणि याला आपण भिजत पण ठेवणार नाहीत, लगेच झटपट होणारा नाश्ता आहे, पटकन तयार होतो आणि खाण्यासाठी सुद्धा तितकंच खमंग आणि पौष्टिक आहे. यात आता मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, मिरची, तुम्ही यामध्ये गाजर, पत्तागोबी आणखी तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडतात ना ते तुम्ही घालू शकता. आणि आता यात मी भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. यात पालक तरी घातला तरीही चालतो, जेणेकरून तो आणखीनच हा नाश्ता खमंग लागतो. मुलांना सकाळी खाण्यासाठी किंवा सायंकाळच्या वेळी झटपट स्वयंपाक करण्यापेक्षा हा असा चटपटीत नाश्ता झटपट होणारा नक्कीच ट्राय करा. घरातील आणि तुमच्या नवरोबासुद्धा तुमचे नक्कीच असं कौतुक करतील आणि आवडीने खातील. तर पहा, इथं मी मिक्स करून घेतलेले. यात आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ह्या तांदळाचा नाश्ता खूप पटकन झटपट तयार होतो बरं का मंडळी. आता मिक्स करून घेऊया. तर पहा किती छान दिसायलाच मस्त दिसत आहे ना. तर हा केल्यानंतर खाण्यासाठी सुद्धा तितकाच खमंग आणि मस्त लागतो. चला तर मग आता पुढे जाऊया. तर तवा गॅसवर ठेवलेला, आता त्यावर तेल टाकायचं आहे, सगळीकडून पसरून घ्यायचं आहे तेल आणि यावर आता हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी म्हणजे याचा घट्ट आणि पातळसरपणा तुम्ही पाहू शकता. मी पातळ केलेलं आहे आणि आता थोडंसं चमच्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचं आहे. जिथे जिथे थोडंसं आपल्याला हे खाली पडलेलं नसेल तिथे तिथे आपण टाकून घेऊया. आणि मस्तपैकी असं कमी गॅसवर आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि हो, हा डोसा तव्याला थोडा पण चिटकत नाही, तितकाच पटकन पलटी होतो. तर पहा, मी तर मस्तपैकी हा पलटी करून घेते. इथं मस्तपैकी हा पलटी पण झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत झटपट होणारा, कोणी म्हणणार सुद्धा नाही की हा तांदळाचा डोसा आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होतो, त्याचबरोबर तेच तेच पदार्थ खाऊन पण बोर झाला असाल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आणि हो, रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये पण सांगायला विसरू नका. तुम्ही हा माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून कोणत्या गावातून पाहता ते पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.